जय भीम साथींनो, आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच दिवसांपासून एक विषय चर्चेला आला. तो विषय म्हणजे काय नेमकं, तर R S S राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटनेवरती देशामध्ये बंदी घालण्यात यावी अशी मागणी बऱ्याच दिवसांपासून होती. ही मागणी कशासाठी आहे नेमकी? R S S म्हणजे नेमकं काय आणि कशासाठी त्या R S S वरती आपल्याला बंदी पाहिजे? या सगळ्या गोष्टी आपण सर्व बहुजन मुलांनी, तरुणांनी खास करून या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. कशासाठी R S S पाहिजे, कशासाठी R S S वर बंदी पाहिजे, याही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. R S S म्हणजे नेमकं काय, तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये असेल किंवा भारतामध्ये असेल, एकोणावीसशे पंचवीस साली स्थापन झालेली राष्ट्रीय स्वयंसेवक नावाची संघटना. आज रोजी ही जी लोक आहेत ना, ही लोक स्वतःला राष्ट्रभक्त आणि राष्ट्रप्रेमी म्हणून संबोधतायत. अरे तुम्ही स्वतःला राष्ट्रभक्त आणि राष्ट्रप्रेमी म्हणून संबोधताय, जरा तरी लाज वाटते का तुम्हाला? राष्ट्रभक्त आणि राष्ट्रप्रेमी राष्ट्रवादा नावाचा जी गोष्ट आहे त्याचं भांडवल करून, टोपलं करून लोकांना मतं मागणारी लोक तुम्ही, लाज वाटते स्वतःला राष्ट्रभक्त म्हणताना? या देशामध्ये जेव्हा शेतकरी रडतो त्यावेळेस तुमचे मोर्चे निघत नाही. या देशामध्ये जेव्हा बेरोजगारीने एखादा तरुण आत्महत्या करतो त्यावेळेस तुमचे मोर्चे निघत नाही. तुमचे मोर्चे कशासाठी असतात? गोहत्या, गोरक्षण झालं पाहिजे म्हणून तुम्ही मोर्चे काढतात. गोरक्षणाच्या नावाखाली जी गुंड आज रोजी तुम्ही पाळून ठेवलेली आहे, ट्रक थांबवून त्या ट्रक चालकाकडनं पैसे वसूल करण्याचे नवीन धंदे सुरू झालेले आहेत त्यांचे. ताकद असेल, हिंमत असेल, स्वतःला गायीचं रक्षण करणारे मानत असाल तर तुम्ही त्यांना विरोध करा ज्या मोठमोठ्या कंपन्या त्या बीफ सप्लाय करतायत, बीफ स्वतः घेतायत. भारतीय जनता पक्षाने स्वतः इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून कितीतरी कोटीने पैसा हा स्वतःच्या खिशात टाकून घेतलेला आहे आणि त्या कंपन्या बीफ कंपन्या आहेत. या गोष्टीवर तुम्ही बोलायला तयार नाही. गरीब माणसांना छळ झाला पाहिजे. आपण सर्व तरुण मित्रांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे मित्रांनो की R S S वर नेमकी बंदी कशासाठी आली पाहिजे. काय आहे R S S म्हणजे नेमकं? स्वतःला स्वातंत्र्याचे आणि स्वतःला राष्ट्रभक्ताचे प्रेमी म्हणवणारे स्वातंत्र्याच्या काळामध्ये एक तरी शहीद यांचा झालाय का? कोणी झालेला नाही. तरुणांनी गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की R S S ला विरोध का बरं करतोय आपण? कशासाठी आंबेडकरी चळवळ आणि आंबेडकरी तरुण ठामपणे भूमिका घेत आहेत की आमचा विरोध हा R S S ला आहे, R S S मुर्दाबादच्या घोषणा देत आहेत. काही दिवसांपूर्वी एक पोस्ट व्हायरल झाली होती. एका I T सेक्टरमध्ये काम करणाऱ्या तरुणाने ती पोस्ट व्हायरल केली होती आत्महत्येच्या पूर्वी. त्याचा आरोप असा होता की लहानपणापासून मी संघाच्या कार्यशाळेमध्ये जात होतो. त्या कार्यशाळेमध्ये गेल्यानंतर तिथं लहानपणापासून लैंगिक अत्याचारांना सामोरे गेलो आणि या लैंगिक अत्याचारांना कंटाळून सरते शेवटी मी आता संघ सोडलाय आणि त्या संघावर बोलण्याची हिंमत आणि ताकद आता माझ्यात आली.
कुणीही संघ जॉईन करू नये, कुणीही संघात प्रवेश घेऊ नये, असं आवाहन त्याने त्या व्हिडिओमध्ये, सॉरी त्याने त्या पोस्टमध्ये केलं होतं. कशासाठी कशासाठी केलं असेल त्याने हे आवाहन? काहीतरी त्या संघामध्ये इतके वर्ष काम करून जे शोषण त्या विद्यार्थ्याचं झालं, शोषण त्या मुलाचं झालं, त्या गोष्टीला आव्हान देण्यासाठी, संपूर्ण तरुणांना समजवण्यासाठी तो करत होता. तरीही आपण संघाला वाईट म्हणायचं नाही, तरीही संघ चांगला. अरे जरा तरी लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला. मुलांचं शोषण होतंय, शारीरिक शोषण, ते पण लैंगिक शोषण होतंय मुलांचं, महिलांना तर संघामध्ये प्रवेशच नाही. संघ स्वतःच्या नावाने स्वतःच्या नावाने इतर संघटना चालवत असतो. स्वतःच्या नावाने म्हणण्यापेक्षा स्वतः संघ त्या संघटनांचा प्रमुख असतो आणि तिच्या विचारधारेवरती इतर संघटना चालत असतात. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असतील, बजरंग दलासारख्या संघटना असतील, ज्या संघटना गुंड पाळून ठेवले त्यांनी या गावागावांमध्ये, शहरा शहरांमध्ये, गुंडच आहे ते. या यांचे मोर्चे कुठेही शेतकऱ्यांसाठी नसतात, यांचे मोर्चे कुठेही पूरग्रस्तांसाठी नसतात, यांचे मोर्चे कुठेही हमीभाव मिळावा शेतकऱ्यांना याच्यासाठी नसतात. यांचे मोर्चे कशासाठी असतात? जिथं यांना फायदा होईल, जिथं यांना हिंदू मुस्लिम करता येईल, जिथं दंगली घडवता येतील आणि दंगली घडून जास्तीत जास्त बहुजनांच्या पोरं त्याच्यामध्ये नेतात. किती ब्राह्मणांच्या पोरं राहिलेले दंगलींमध्ये तुम्ही सांगा. दंगल घडवणं हा उद्देश नसावा, देशाला प्रगतीपथाच्या मार्गावर नेणं हा विचार असावा. आणि हा विचार कायम बहुजन चळवळी, आंबेडकरी चळवळी, फुले शाहू आंबेडकर चळवळी या महाराष्ट्राला देत आलेले, भारताला देत आलेले. खरं तर ती पोस्ट मी बघितली आणि ती पोस्ट बघितल्यानंतर एक विचार आला मनामध्ये, कदाचित हास्यास्पद विचार असेल तो, यासाठी संघाचे लोक लग्न करत नाही. अरे पण लग्न का बरं करत नाहीत तुम्ही, हा पहिला प्रश्न आहे. लैंगिक शोषण होत आहे मुलांचं संघाच्या कार्यशाळेमध्ये, जी त्या मुलाने केलेली पोस्ट उघड झाली, निदान लोकांना कळालं तरी. असे कितीतरी मुलं असतील, महिला असतील की ज्या तुमच्या शोषणाच्या पीडित आहेत पण बोलू शकत नाहीयेत तुमच्या धाकामुळे, दबावामुळे. कृपया करून बहुजन मुलांनी या संघामध्ये जाऊ नये, स्वतः समजून घ्या पहिले. हा, आता आर एस एसच्या विरोधात आपण बोललो तर बोलल्यानंतर ह्या लोकांचं एक मत असतं, यांचे जे समर्थक असतात ना ते समर्थक येऊन सांगतात तुम्ही पहिले संघ समजून घेतला पाहिजे, तुम्ही सर्वात पहिले संघाच्या कार्यशाळेत या, कार्यशाळेत आल्यानंतर संघ समजून घ्या. अरे काय समजून घ्यायचं आहे संघाला? आम्ही सुरुवातीपासून आमचे बापदादे आम्हाला सांगत आले संघ म्हणजे काय आहे. आता एक गोष्ट त्यांची एक नरेटिव्ह त्यांनी पसरवणं लावलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः संघाच्या एका कार्यक्रमात उपस्थित राहिलेले आहे. संघाच्या कार्यक्रमात उपस्थित राहिले याचा अर्थ असा होत नाही की त्यांनी संघाचं समर्थन केलं. आज जर का बाबासाहेब आंबेडकर असते तर त्यांनी संघाचा विरोधच केला असता, भारतीय जनता पक्षाचा विरोधच केला असता.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जास्तीत जास्त गुन्हेगार यांच्यातनंच निर्माण होतो, पण यांना हे गुन्हेगार म्हणत नाही, हे यांना धर्मभक्त म्हणतात. आणि आंधळे भक्त सुद्धा त्यांना धर्मभक्त म्हणूनच ओळखतात. काय करावं? कार्ल मार्क्स म्हणतो तसं धर्म ही अफूची गोळी आहे, जी एक वेळेस एखाद्या माणसाला दिली म्हणजे तो धर्माच्या गुंगीमध्येच असतो, त्याला तुम्ही कितीही समजवण्याचा प्रयत्न करा तो समजत नसतो. R S S असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, काही दिवसांपूर्वी अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ असा होता की मध्य प्रदेशमधील एक भारतीय जनता पक्षाचे नेते होते, ते नेते हायवेवरून जात असताना हायवेवर एखाद्या लॉजिंगच्या हॉटेलमध्ये नाही, कोणाच्या रूममध्ये नाही, हायवेवर त्या महिलेशी संभोग करतो. काय बोलावं आता याच्यावर? याच्यावर बोलायला तयार नाही. बरं, त्या माणसावर कारवाई करण्याऐवजी ज्याने तो व्हिडिओ काढून व्हायरल केला त्याच्यावर त्यांनी केसेस दाखल केले. म्हणजे संघात या आणि संघात आल्यानंतर वाटेल ते गुन्हे करा, ते गुन्हे तुम्हाला माफ आहे, असं आहे का काही? मनुवादाच्या नावाखाली RSS जे या भारतामध्ये विष पेरताय, ते विष सगळ्यात जास्त घातक आहे, हे आपण सर्व बहुजन मुलांनी लक्षात ठेवलं पाहिजे. एक नरेटिव्ह संघाने सध्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पसरवायला सुरुवात केली. तो नरेटिव्ह असा आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारी लोक म्हणजे फक्त बौद्ध समुदायाचे आहेत असं अजिबात नाही. बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारी लोक ही सर्व समुदायामध्ये आहेत. पण ज्यांना पूर्वी यांनी अस्पृश्य म्हणून वागणूक दिली, पूर्वी ज्यांना दलित म्हणून वागणूक दिली, ती लोक आता बाबासाहेबांना समज समजून घेत आहेत आणि या देशाचे मालक होण्याचं स्वप्न बघतायत. ही गोष्ट तीन टक्के असणाऱ्या लोकांना परवडत नाही आणि पचत नाही. तीन टक्के असणाऱ्या लोकांनी हातचड्डीवाल्यांनी आम्हाला देशभक्ती शिकू नये. देशभक्ती म्हणजे काय आहे? इंग्रजांच्या दलाल असणाऱ्यांनी आम्हाला शिकू नये की देशभक्ती म्हणजे काय आहे. अगोदर ग्वाल्हेरचा एक तो वकील, कोण हरामखोर काय कोण आहे काय माहिती, काही गरळ ओकला, बी एन राव हे भारतीय संविधानाचे निर्माते आहेत म्हणून असा एक नरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न आजकाल त्यांचा चाललाय. अरे कुणाला बोलतायत तुम्ही? सूर्याकडे बघून सूर्याकडे बघून गरळ ओकण्याची भाषा करताय, त्या सूर्याच्या अस्तित्वाला काही फरक पडणार नाहीये. बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञान सूर्य आहेत, महामानव आहेत आणि जगाने त्या जगावर त्यांचं अस्तित्व आहे आणि जगाने त्यांचं अस्तित्व मान्य केलेलं आहे. तुमच्यासारख्या गांडू लोकांनी बोलल्यानंतर काही फरक पडणार नाही. हे शब्द उच्चारणं चुकीचं आहे हे मी मान्य करतो, पण काय करावं, यांची अशी परिस्थिती आणि यांचे वाक्य बघितल्यानंतर हे शब्द आपोआपच आपल्या भावनेने येतात.
एक नरेटिव्ह जो महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सगळ्यात जास्त पसरवला जातो, तो नरेटिव्ह असा आहे की अस्पृश्य म्हणून गेलेले, दलित म्हणून ज्यांना यांनी हिनवलं, अगो हजारो वर्षांपासून ज्यांच्यावरती अन्याय आणि अत्याचार केले, त्यामध्ये फक्त बौद्ध समुदायातली, महार समुदायातली लोकं नव्हती, मातंग समुदायातली लोकं होती, चर्मकार समुदायातली लोकं होती, मेहतर समाजातली लोकं होती. आता हे सर्व लोक बाबासाहेबांना समजून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि बौद्ध समुदायाशी जोडले जात आहेत, याची भीती संघाला आणि भाजपला आल्याशिवाय राहिली नाही. एक नरेटिव्ह असा पसरवला गेलाय की मातंग समुदाय असतील, चर्मकार समुदाय असतील, यांना सांगितलं जातंय की बाबासाहेबांना मानू नका, बाबासाहेबांचं संविधान मानू नका, अस्पृश्य समाजाला मानू नका, बौद्ध समुदायाशी दूर राहा. बौद्ध समुदायाच्या विरोधात त्यांना भडकवलं जातं. स्वतःला हिंदू म्हणून व श्रेष्ठ समजून घ्या, हिंदू मातंग म्हणून वज्रमुठीत, मातंगाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व आहे असल्या प्रकारची वाक्य सोशल मीडियावर वाढवून चित्रपटांमध्ये वापरून त्यांचा दृष्टिकोन बनवण्याचा प्रयत्न केला जातो. संघ असेल किंवा भाजप असेल, कशासाठी करतायत ही भीती वाटते का तुम्हाला ही लोक तुमची साथ सोडून बौद्ध समुदायासोबत येतील? याच गोष्टीची भीती आहे. चर्मकार समुदायातले बांधव असतील किंवा इतर सर्व बहुजन समुदायातले बांधव असतील, यांनी या गोष्टींपासून सावध राहिलं पाहिजे. कुठे जातात तेव्हा संघाची लोक ज्या वेळेस एका मातंग तरुणाला मरेस्तोवर मारलं जातं, कुठे जातात तेव्हा संघाची लोक जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला पाणी पिलं म्हणून मास्तराने इतकं मारलं की त्याचा जीव गेला, तेव्हा कुठे जातात संघाची लोक? तेव्हा तुमची देशभक्ती आठवत नाही का? का या देशातले आम्ही लोक नाही आहोत? तेव्हा तुमची देशभक्ती गांडीत शेपूट घालून बसलेली असते का? स्वतःला देशभक्त म्हणून घेणारे संघाच्या विरोधात बोलले म्हणजे या देशामध्ये देशाच्या विरोधात बोलले असंच काहीतरी नरेटिव्ह पसरवलं जात आहे. संघाच्या विरोधात बोलले म्हणजे धर्माच्या विरोधात बोलले. संघ म्हणजे हिंदू धर्म नाही, संघ म्हणजे भारत देश नाही. काय पार्श्वभूमी आहे तुमची? इंग्रजांची सरकार असताना इंग्रजांचे लालपुशे करणारे तुम्ही, आता तुम्ही आम्हाला देशभक्ती शिकवणार? देशभक्ती म्हणजे या देशामध्ये प्रत्येकाच्या हृदयात तिरंगा पेरणं, या देशामध्ये प्रत्येकाच्या हृदयात संविधान पेरणं, त्याचे मूलभूत अधिकार संरक्षित करणं, या देशातल्या प्रत्येक शेवटच्या टोकापर्यंतच्या माणसाची प्रगती करण्याचा विचार करणं, विचार मांडणं. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, नेहरू असतील, इतरही मंडळी असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजाची प्रगती करणं हे खरं ध्येय असलं पाहिजे. तुमचं ध्येय ते नाहीच. तुमचं ध्येय हिंदू राष्ट्र नावाच्या एका संकल्पनेने तरुणांना भुरळ घालून त्यांच्याकडून वाटेल ती कामं करून घेणं, दंगली घडवून घेणं, त्यांना शिक्षणापासून दूर ठेवणं. बरं, शिक्षणाचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर यांचे जे समर्थक असतात ते अजून एक मुद्दा उपस्थित करतात. मग संघाने निर्माण केलेले हॉस्पिटल्स आहेत, संघाने निर्माण केलेले दवाखाने आहेत, संघाने निर्माण केलेल्या शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, मग यांचा वापर तुम्ही कशासाठी करता? संघाने निर्माण केलेले, संघाने निर्माण केलेले नाही मित्रा. संघाच्या विचारधारेचे लोक तिच्यात असू शकतात, पण ते चालतायत शासनाच्या पैशाने, आणि शासन हे लोकांसाठी असतं, लोकांच्या पैशातून निर्माण झालेलं असतं.
लिहावं एखाद्या महाविद्यालयाने की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संचलित डॅश डॅश महाविद्यालय, लिहू शकतात का? नाही लिहू शकत, कारण तुमचा संघच रजिस्टर नाही आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जो मोर्चा निघाला त्या मोर्चामध्ये सुजात आंबेडकरांनी एक प्रश्न उपस्थित केला की आर एस एस किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा रजिस्टर आहे का? रजिस्टर असेल तर त्याने त्याचा रजिस्टर नंबर आणि पत्रक दाखवावं. भारतामध्ये आहे किंवा महाराष्ट्रामध्ये आहे किंवा संविधानाच्या कोणत्या कलमाखाली तो रजिस्टर आहे एवढं तरी स्पष्ट करावं. ते करू शकत नाहीयेत कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अजून स्वतः रजिस्टर नाही. हा विषय सुरू झाला होता की महाविद्यालयाच्या बाहेर बसून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही कार्यकर्ते हे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना भुरळ घालून त्यांचं रजिस्ट्रेशन करत होते. हे असेच नाही म्हणत की आम्ही देशातली सगळ्यात मोठी संघटना आहोत. अरे कसली मोठी संघटना तुम्ही? तुम्ही महाविद्यालयाच्या उभे राहून जबरदस्ती मुलांना ओढतात की आमच्याकडे रजिस्ट्रेशन करून घ्या म्हणून. वाट त्यांना माहिती पण नसतं की संघ म्हणजे काय येतं. हा, आणि रजिस्ट्रेशन करताना देशाबद्दल आम्ही कार्य करतो, देशभक्तीचं कार्य करतो. कोणत्या देशभक्तीचं कार्य करताय? डोंबलाची देशभक्ती तुमची. मित्रांनो, आपण सर्व बहुजन मुलांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे आणि आपण आता जागा होणं गरजेचं आहे. जेनझी जेनझी आपण आज आहोत. जे वय वर्ष पंधरा असेल, सोळा असेल, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, पंचवीस, तीस पर्यंतची जी मुलं आहेत ही तरुण आहेत आणि या भारताचा आधार तरुण आहे. धर्माच्या नावाखाली ह्या तरुणांना शिक्षणापासून लांब ठेवणं आणि त्यांचा वापर दंगलींमध्ये करून घेणं एवढाच मात्र उद्देश आहे यांचा. आणि या देशात इतरांचे बॉडीगार्ड बनवणारी ही व्यवस्था, मनुवादी व्यवस्था तुम्हाला शिकवण्याचं काम संघ करतो एवढं लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला संघावरती बंदी पाहिजे. हे मान्य करतो की सध्या मध्यंतरी त्यांनी संघाचं शताब्दी वर्ष मनवलं. मग एखाद्या संघटनेला शंभर वर्ष दोनशे वर्ष पूर्ण झाली म्हणून ती संघटना महान होत नाही. त्या संघटनेचं नेमकं काम काय याच्यावरती ती ठरत असते कशी. आणि संघाचं काम जेव्हा जेव्हा येथील अस्पृश्यांवरती, जेव्हा जेव्हा येथील दलितांवरती अन्याय होतोय, अत्याचार होतोय, तेव्हा संघ त्यांची भूमिका तर मांडतच नाहीये, उलट त्या अत्याचारामध्ये संघाच्या एखाद्या माणसाचा समावेश असलेला दिसतोय. हे कुठला देश बनवलाय आपण? आज रोजी भारतामध्ये संघाची सत्ता दोन हजार चौदा नंतर आल्यापासून भारतीय जनता पार्टीची, आणि अजून एक ते म्हणतात की भारतीय जनता पक्षाचा आणि संघाचा काही संबंध नाहीये. अरे आम्हाला सगळं माहितीये बाबा, या देशाला काय या जगाला माहितीये सगळं. ठामपणे भूमिका मांडायला शिकलं पाहिजे. आंबेडकर चळवळ सुरुवातीपासून भूमिका ठाम आहे, संघाचा विरोध करायचा तर विरोध करायचा. एकीकडे नथुराम गोडसेचे गोडवे गाणारे, दुसरीकडे महात्मा गांधींची पुण्यतिथी मनवतायत आणि जयंत्या मनवतायत.
स्वतःची भूमिका स्वतःला तरी स्पष्ट करता येते का तुम्हाला? जिकडं स्वतःचा फायदा होईल तिकडं वळणारे हे आणि हे देशभक्ती शिकवणार आता की कशी असते. मी सर्व आंबेडकरी तरुणांना, बहुजन मुलांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की आज जर का संघाच्या विरोधात आपल्याला उभं राहायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे आपण आत्मसात केले पाहिजे का? तर शंभर टक्के केले पाहिजे. पण फक्त हे विचार आत्मसात करून चालणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेले समता सैनिक दल, हा समता सैनिक दल कशासाठी निर्माण केला होता बाबासाहेबांनी? प्रत्येक घराघरामध्ये समतेचा सैनिक असला पाहिजे आणि समाजामध्ये समता प्रस्थापित करणं, बंधुता प्रस्थापित करणं, स्वातंत्र्य प्रस्थापित करणं हे याचं ध्येय असलं पाहिजे. हा विचार प्राथमदर्शी बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला. आज तोच विचार घेऊन आपल्याला संघाच्या विरोधामध्ये एक उत्तम पर्याय म्हणून किंवा संघाचा रस्त्यावरती असेल, सत्तेत असेल, प्रत्येक गोष्टीवर विरोध करण्यासाठी समता सैनिक दल मजबूत करण्याची गरज आहे आपल्याला. समता सैनिक दलावर बोलत असताना मी एक गोष्ट आपल्या सर्वांना मांडू इच्छितो मित्रांनो, की आपण जर का विचार केला तर समता सैनिक दल हा बाबासाहेबांनी समतेचा सैनिक तयार झाला पाहिजे याच्यासाठी. आज आम्ही जेव्हा बघतोय की समता सैनिक दलाची परिस्थिती काय झालेली, तर दलामध्ये तरुणांची संख्या जास्तीत जास्त असायला पाहिजे, पण ती आम्हाला दिसत नाही. वयोवृद्ध माणसं हीच जास्त समता सैनिक दलामध्ये दिसत आहे. कुठपर्यंत ही माणसं समाजाला मजबूत करून ठेवणार? आज समता सैनिक दलामध्ये तरुणांनी जास्तीत जास्त संख्येत प्रवेश करणं, समता सैनिक दल मजबूत करणं आणि तरुणांनी शिका, संघटित वा संघर्ष करा हा बाबासाहेबांचा विचार घेऊन प्रगती करणं हे आज या देशाला अभिप्रेत आहे आणि गरजेचं आहे. अन्यथा ग्वाल्हेरमधल्या ज्या मिश्राने असले घाणेरड्या पद्धतीचे वक्तव्य केले, अशी गरळ ओकणारी लोक परत तयार होतील. त्यांच्या हिंमत दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. या देशामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर बूट फेकण्यापर्यंत यांची हिंमत गेलेली आहे. ही हिंमत कशामुळे वाढते हेही आपण लक्षात घेऊ. आज चळवळ मजबूत करणं, समाज मजबूत करणं, विद्यार्थ्यांनी मजबूत होणं हे आज काळाची गरज आहे आणि हीच काळाची गरज बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शंभर वर्ष अगोदर सांगून ठेवली. आज फक्त ते आपल्याला समजून समाज मजबूत करायची आवश्यकता. या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण अगोदर समजून घेतलं पाहिजे मित्रांनो की संघ म्हणजे नेमकं काय, संघावर बंदी कशासाठी आपण आणली पाहिजे. तर संघ हा बहुजनांच्या मुलांना वेगळ्या रस्त्याला भटकवण्याचा प्रयत्न करतोय. वेगळ्या रस्त्याला याचा अर्थ काय, तर फक्त दारू पिणं, सिगरेट पिणं, व्यसनाला लावणं याचा अर्थ वेगळ्या रस्त्याला नेणं होत नाही. वेगळ्या रस्त्याला नेणं म्हणजे त्यांच्या डोळ्यावरती धर्माची पट्टी बांधून त्यांच्याकडनं वाटेल ते कृत्य करवून घेणं, दंगली घडवून आणणं, या गोष्टी करणं हे संघाचं काम बनतं. बरं, आता ही लोक अशीही म्हणतात मग की आम्ही आमच्या संस्थांमध्ये बऱ्याच लोकांना कामं दिली, संघाला मजबूत केलं, मग ही कामं देशद्रोहीची आहेत का किंवा ही कामं वाईट आहेत का? एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, किती अस्पृश्य समाजातल्या किती दलित माणसांना यांनी रोजगार उपलब्ध करून दिले हे यांनी स्पष्ट करावं.
स्वतःच्या माध्यमातून देशात फक्त आणि फक्त द्वेष पसरवणं हेच काम यांचं वर्षानुवर्षांपासून होतं आणि आजही तेच चाललेलं आहे. हिंदू विरोधात मुस्लिम, मराठा विरोधात ओबीसी, दलित विरोधात मातांग, चर्मकार विरोधात बौद्ध, अशा पद्धतीचे वाद निर्माण करून स्वतःचा फायदा करून घेणं. किती पोरं बघितलेत तुम्ही ब्राह्मणांचे तीन टक्केवाल्यांचे? यांनी स्वतःच्या पोरांना अमेरिकेमध्ये शिकायला पाठवायचं, पण आमच्या पोरांना मात्र दंगलीत न्यायचं. यांचे जे नेते आहेत, यांचे जे मंत्री आहेत किंवा यांचे जे काही पुढारी आहेत, हे पुढारी काय विधानं करतात? आपली मुलगी जर का दुसऱ्या धर्माच्या माणसासोबत विवाह करताना दिसली तर तिचे पाय तोडून टाका. हा, आम्ही आमच्या मुलांचा जीव घेतो आणि तुम्ही तुमच्या मुलांना शिक्षणाला पाठवा. हे आपण समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. फार हुशार किडे ते आणि यांच्या विरोधात लढण्यासाठी बाबासाहेबांनी सांगितलेलं शस्त्र हेच आपल्याला वापरावं लागेल, शिक्षण आपल्याला करावं लागेल, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. सरते शेवटी व्हिडिओच्या शेवटी आपण बाबासाहेबांचंच वाक्य लक्षात घेऊया, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण संघर्ष आज काळाची गरज बनली. धन्यवाद. जय भीम.